आर्वी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंडन आंदोलन केलंय. आर्वी ते तळेगाव रस्त्याचं काम 5 वर्षांपासून रखडल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय. यावेळी काही कार्यकर्त्यांनी मुंडन करत निषेध व्यक्त केला.
गेल्या 4 ते 5 वर्षापासून या आर्वी तळेगाव रोडचं काम सुरू आहे, पण अद्यापही आजपर्यंत हे काम पूर्ण झालं नाही. मागील काही दिवसापूर्वी एक कंत्राटदारच्या हातावर हे काम चालू होतं सुरळीत, पण का बंद पडलं तर माहीत नाही. त्यानंतर सन्माननीय गडकरी साहेब म्हणतात की आम्ही 100 तासात 100 किलोमीटर रोड बनवतो. मग या 12 किलोमीटर रोडला हे 4 ते 5 वर्ष का लागतात, हे गडकरी साहेबांच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे यापूर्वी अनेक पाठपुरावा केल्यानंतरही प्रशासनाने याची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही इथे मनसेतर्फे माझे कार्यकर्ते, माझे सहकारी व महाराष्ट्र सैनिक इथे आम्ही मुंडन आंदोलन करत आहोत. आणि यानंतरही हे मुंडन आंदोलनची जर दखल नाही घेतली प्रशासनानं तर इथून 10 दिवसांनी या रोडवर पिंडदान देण्यात येईल.
आर्वी ते तळेगाव या 12 किलोमीटर रस्त्याचं काम रखडल्यानं अपघाताला निमंत्रण मिळतंय. रस्त्याचं काम वेगानं न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे.
या ठिकाणी आज आर्वी तळेगावचा मुद्दा हा अति ज्वलंत मुद्दा आहे. आर्वी तळेगाव रोड हा गेल्या 4 वर्षापासून कित्येक कॉन्ट्रॅक्टर बदलले, कित्येक या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा लक्ष नाही आणि ज्या आजी माजी आमदारांचा स्थानिक क्षेत्र असलेले धम्मक ढिल्लो जे काम या ठिकाणी चालू आहे, तर अशा विकास पुरुषांना आणि महापुरुषांना माझं शतश प्रणाम आहे आणि आमच्या या आंदोलनांना त्यांनी दुजोरा द्यावा आणि लगेच या कामाची दखल त्यांनी घ्यावी आणि ते खरंच विकास पुरुष आहे की महापुरुष हे त्यांनी दाखवून द्यावं. ज्या स्थानिक ठिकाणी त्यांचं स्वतःच्या क्षेत्रामध्ये जर विकास होत नसेल आणि मोठ्या मोठ्या बाता जर होत असेल आणि बोर्डाचे उद्घाटनच होत असतील तर त्यांनी काय करावं किंवा काय नाही करावं हे जनतेला या ठिकाणी सांगावं. येत्या 10 दिवसामध्ये आमच्या आंदोलनाची रूपरेषा काय असेल हे आम्ही तुम्हाला नक्की कळवू आणि येत्या 10 दिवसामध्ये त्यांनी सुद्धा या रोडचं ते काय करणार आहे हे त्यांनी आम्हाला कळवावं. जय. त्याचप्रमाणे या रोडांच्या बाबतीमध्ये कोणा सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे, पण कारंजामध्ये श्रेय लाटण्याची लढाई जरा भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांमध्ये लागलेली आहे. त्यामध्ये निधी कुणी आणला, निधी कुणाला दिला, निधी कसा घेतला याच्यासाठी श्रेयवादाची ही लढाई अटीतटीच्या सामन्यापर्यंत गेलेली आहे. कदाचित त्यामुळे या विकास कामांवर विकास पुरुषांचं कदाचित लक्ष नसेल. माननीय या ठिकाणचे आजी माजी आमदार, आपणास माझी विनंती आहे की जरा राजकारण करता करता समाजाच्या दृष्टिकोनातून समाजकारणासाठी आपण या ठिकाणी लक्ष दिलं गेलं पाहिजे.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.